अध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या लातूर येथील पत्रकार परिषदेमध्ये काल छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिक कोकाटे यांच्या संदर्भात निवेदन देताना अंगावर पत्ते फेकले आणि यानंतर राष्ट्रवादी आणि छावा कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. काय सांगता?
असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाचा नेता जातो त्यावेळेला असे तरणेबाण कार्यकर्ते आपल्याबरोबर असतात आणि अशा वेळेला छावा संघटनेच्या लोकांनी सुद्धा जी काही ती कृती केली ती चुकीची होती ना. त्यांनी तटकरेंना तोंडी सांगायचं, लेखी निवेदन द्यायचं, संपला. पण तटकरेच्या अंगावर पत्ते फेकण्याचं कारण नाही त्यांना. त्याच्यामुळे ते प्रवोक झाले आणि त्याच्यातून ते मग बाहेर जायचे ह्या घटना घडलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे किंवा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात बोलायचं, त्यांनी सुद्धा जे काही योग्य मार्गाने ते आपलं म्हणणं मांडलं पाहिजे, निवेदनं दिली पाहिजेत. त्याच्यावर काय करायचं आहे तर मग ते पक्षाचे प्रमुख आहेत ते ठरवतील. पण असं पत्ते फेकणं वगैरे जे आहे ते गैर होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यातून क्रोध निर्माण होऊन मग तरुणांची जे आहे बाहेर बाचाबाची झाली.
सर, नगर विकास.